हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही? होप तुम्ही सगळे छान असाल, मस्त असाल, एकदम सही मज्जा करत असाल तुमच्या लाईफमध्ये. आणि वीकेंड पण येत आहे, तर प्लॅन्स पण बनवले असतील, नसेल बनवले तर पटकन बनवा. आणि आजचा मी हा व्हिडिओ इथे असा असा चार बंद दरवाजांमध्ये करते, कारण का विशाल झोपलेला आहे. तर मी बाथरूममध्ये होते, मी तयार होत होते. सो विशाल झोपला आहे आणि तो खूप असा गाढ झोपतो, त्यामुळं मला एवढी अशी हळू बोलायची गरज नाही आहे. पण हां, आज मी एक त्याच्यासाठी सरप्राईज प्लॅन करते आहे, ते की मी त्याला सलॉनला घेऊन जाते त्याला सेल्फ पॅम्पर करण्यासाठी, कारण का तो असा खूप असा थॉटफुल माणूस आहे. आणि ज्यांना माहिती आहे, इथे USAमध्ये जेव्हा आपण असे सर्व्हिसेस घेतो तर ते खूप महाग असतात. तर त्यांनी इतके दिवस असं त्याला टाळलेलं आहे. एकदा तर मीच त्याचा हेअरकट केलेला, आणि म्हणजे युजली तो दाढी, बियर्ड वगैरे अशी ट्रिमिंग आणि कटिंग तो इथेच करतो घरी. सो आत्ता तो मला म्हटला काल परवा की ह्यावेळेस मी बाहेर जाऊन करणार आहे म्हणून हेअरकट, कारण का तो इंडियाला गेला होता तेव्हा तिथून करून आला होता. आणि आता झाले त्याला 2 महिने, तर त्याचे केस चांगले मोठे झाले आहेत. तर मी म्हटलं ठीक आहे, आज आपण जाऊयात. मी आज व्लॉग करते, त्यामुळे त्याला ते तर आयडिया आहे की मी व्लॉग करणार आहे, पण त्याला ही आयडिया नाही आहे की तो एकदम असा नॉर्मल सलॉनला म्हणत होता, ग्रेट क्लिप्स म्हणून आहे, ते एवढं प्राइसी नाही आहे, पण मी एक दोन शोधले आहेत जे त्याला असे छान वाटतील. सो तिथे आपण आज त्याला घेऊन जाणार आहोत. बघू आता काय होतं आहे, कारण का इथे असं सांगता पण येत नाही लोकांना, इथे एक्सप्लेन करणं खूप अवघड आहे. आपल्या इथे आपण सांगतो ना, म्हणजे काहीतरी एक आयडिया येते, मुलं कसं सांगतात मला नाही माहिती, पण तो मला सांगत होता की इथे मी कसं सांगू, I don't know की इथे टर्म्स काय यूज करतात. आता ते एक चॅलेंज तिथे पण असणार आहे, बट बघूयात आता. आता तो झोपला आहे, मी त्याला उठवेन. त्याला मी म्हणलं आहे की आपण उजेड असता असता जाऊयात, कारण का मग मला व्लॉग जर बनवायचा आहे तर एक लाईटिंग ॲडजस्ट करावी लागत नाही. उठला वाटतं. <laughs> उठला तू? तुला नको दाखवू, मी तर दाखवणार. हे बघा कसं चाललंय ह्यांचं ऑफिस. आज फ्रायडे तर 4 वाजताच दिली आहे सुट्टी. हॅलो.
नाही.
हॅलो.
बचाव.
<laughs> ए प्लीज रे, ए उठ रे आता प्लीज.
बचाव. हा.
हा हा, उठ नाही, हा, नाही.
येस.
उठ उठ.
बचाव.
<laughs>
बचाव, बचाव.
ए मी बंद केलं मी रेकॉर्ड करायचं. <laughs> चल चल चल. मी तुला म्हणलं ना की लाईट परत मला ऍडजस्ट करावे लागतं.
हा, चल चल.
चल. कसं लपवतोय बघा, ह्याचे केस केवढे मोठे झालेत. मी त्यांना सांगितलं आज आपण हेअरकटला चाललोय ग्रेट क्लिप्सला.
काय, बाय बाय.
बाय बाय नाही,
ग्रेट क्लिप्स नाही, स्पोर्ट्स क्लिपला.
Sports clip. अच्छा, काय
Sports clip.
Sports clip? चल चल, स्पोर्ट्स क्लिप, ग्रेट क्लिप्स कुठं तरी चल. चल दादा उठ. चला आता आम्ही होतो रेडी. ह्या महाशयांना उठवायचंय. उठा चला आणि तयार करून घेऊन जायचंय.
Yes.
आज तसं बाहेर एवढा बर्फ नाही आहे. काल पण बर्फ अख्खा दिवस पडत होता. रिमझिम रिमझिम कसं पाऊस पडतो ना तसं बर्फ पडतो इथे. तर आज तर तसे काही सिच्युएशन्स नाही आहेत, कंडिशन्स नाही आहेत. हलकंसं असं छान वाटतंय. उजेड आहे अजूनही, 4:30-5 झालेले आहेत. त्याला एक पॉवर नॅप घेऊ दिली मी. म्हणलं त्याची थोडीशी रेस्ट होऊ दे त्याला, कारण का तो काय करतो, इंडियन टायमिंगला उठतो. इंडियन टायमिंगमध्ये पण तो काम करतो ना थोडंसं, काय म्हणतात रे त्याला, कोलॅबरेट नाही, कोऑर्डिनेट. हां, त्याच्या ऑफिसमेटसोबत इंडियन टायमिंगला पण कोऑर्डिनेट करायचं असतं त्याला, त्यामुळे तो लवकर उठतो, 7 वाजता वगैरे उठतो. सो मग आता त्याची पॉवर नॅप पण झालेली आहे. चला मग आता मिस्टर आपण जाऊयात.
Yes, मी शोधतोय की कोणतं छान आहे.
तुम्हाला म्हणलं होतं ना स्पोर्ट्स क्लिप छान आहे.
बट ते वुमेनसाठी नाही आहे गेस.
मला नाही करायचंय, मी इंडियाला जाईन तेव्हा मी करेन. मला तसे पण केस वाढवायचे आहेत, तुलाच करायचंय. ओ हॅलो. आणि असं मी तसं पण नाही करू शकत, माझे केस ऑइली आहेत.
कल जाते फिर.
उद्या सॅटर्डे आहे, सॅटर्डेला कट नाही करू शकत केस. काय म्हणला तू आता?
आपण जाऊ आता.
नाही नाही, तू काय तर दुसरा म्हणला होता. काय म्हणला होता?
आपण लगेच जाऊ, टाइमपास नाही केला पाहिजे आपण.
असं तर काय म्हणला नव्हता, काय मला ओरडत होता. असं असतं, जिसका करा भला त्या म्हणता माझाच खरा. आ <laughs> ओके, भेटतो मग डायरेक्ट तिथेच. हॅलो, तर आपण रडत खडत का होईना निघालेलो आहोत. त्या माणसाला असं असं हे नव्हतं होत, काय म्हणतात त्याला, वेट नव्हता करू शकत तो की आपण कुठे चाललोय. So he had to know आणि he had to research की मी छान ठिकाणी तर घेऊन चालली आहे की नाही आणि ते जवळ तर आहे की नाही. सो मग मी म्हटलं की आपण आता घरी बसून तरी काय करणार आहोत, it's okay if you are going थोडंसं लांब. तर मग आता तो रेडी झालाय. झालायस का रेडी?
येस.
येस येस, झालाय.
सो मग आता आपण चाललो आहोत एक मॅजिक कट्स नावाच्या जागेवरती. तिथे खूप छान आहेत रिव्ह्यूज आणि म्हणजे ना ते असं थोडंसं ट्रेंडी हेअरकट करतात. And what I feel is की जे कॉमनली युज्ड आहेत त्याच्यापेक्षा जे असं स्पेशालिटीवाले आहेत तर तिथे एक आयडिया मिळतो ना, कारण का इथे राहायचं आहे तर we should know की जसं आता मला पुण्याचं माहिती आहे की जावेद हबीबमध्ये कोणती गोष्ट छान मिळते, लॅक्मे सलॉनमध्ये कोणती गोष्ट छान आहे, म्हणजे फेशियल असू दे, हेअरकट असू दे किंवा तिथली लोकं कशी आहेत. सो इथे पण तसं एक्सप्लोअर करायला एक चान्स म्हणून I have convinced him की ह्या ठिकाणी जायचं आहे. तो खुश तर नाही आहे त्याच्याबद्दल, बट it's okay. <laughs> हसलं का? हसतंय?
सही आहे बेटा.
सही आहे बेटा. चला मग आता आपण तिथे भेटूयात. फ्रायडेमधून सगळे ऑफिसमधून निघतानाची खूप गर्दी झालेली आहे आणि तिथे परत रिव्हर फ्रीज झालेली आहे. मला खूप छान वाटतं रिव्हर फ्रीज झालेली बघून. आज तरी मायनस आहे ना?
आज तरी इतकं कमी नाही आहे टेम्परेचर.
हा, आज -5 आहे फक्त. आता फक्त येतं तोंडातून माहिती, असं वाटत नाही. Until and unless -10, -15 असेल, -10च्या वरती असेल तर असं वाटतं की हां, ही बेअर कशी करणार आपण थंडी. पण आता -5ला असं वाटत नाही ना.
येस, आता नॉर्मल वाटतं, इतकं काय हे नाही.
<laughs> खरंच आज तर आम्ही दोघांनी एक एक लेअरच घातलाय आतमध्ये, है ना?
येस.
विशाल मला विचारत होता की मला जॅकेट काढावं लागेल ना, सो त्यांनी असं नॉर्मल नॉर्मल जॅकेट घातलंय, जे खराब झालं तरी पण मला असं इतकं वॉश करायला कष्ट नाही होणार. सो आज ते बघा किती गाड्यांची लाईन आहे, सगळे ऑफिसमधून घरी जातात अँड then they'll गो. इथे वीकेंडला असं गेट टुगेदर काइंड ऑफ खूप होतं. लोक वीकेंडला प्लॅन बनवतातच. एक तर काही लोक है ना ऑफिस नंतरच डायरेक्ट भेटतील किंवा ते ओपन कर ना वरचं, किंवा मग असं होतं की they will be एक आपण घरी जाऊन फ्रेश होऊन छान कपडे घालतात आणि मग डिनरसाठी भेटतात.
कसं वाटतंय?
हॅलो. काय असं काय वाटत नाहीये.
कसं वाटतंय?
मंजिल के बहुत करीब है.
मंजिल के बहुत करीब है.
मंजिल सामने ही है.
ओके, चला सांगा आता तुम्हाला कसं कट करून घ्यायचंय.
मला माहित नाही कसं कट करून घ्यायचं आहे आणि काय घ्यायचं आहे.
मी सांगते मग. विशाल तिथे जाऊन बसलेला आहे. हे बिफोर आहे विशालचं.
$5 more for medium.
Sorry.
$5.
Should I remove my specs or
Yeah. If you want. You know, like that's more.
So basically what I want to do is I just want to make it very small, this side, this side
All right, which number I start?
Maybe two or something.
Two. So I start two. If you want more, no problem. I got you.
Okay. And the above should be medium small.
Medium size.
Medium and small.
Okay, medium and small.
Oh, me.
त्यांनी एकदम नीट काम केलंय त्याच्यावरती, एकदम परफेक्ट असे कट केले. मला तर आवडलं आणि ते खूप जेंटल आहेत. आलं तर कट करून आतापर्यंत रिकामे झाले असते. 10-20 मिनिट झाले ते छान असं layer by layer fade in करतायत.
This is my after look.
हा, त्यांनी खूप छान काम केलं.
इतकं एक्सपेक्टेशन्स नव्हते, पण छान केलं त्याने.
खरंच नव्हते. मी तर विशालला म्हणत होते बियर्ड पण कर,
नको, बियर्ड नंतर.
पण तो स्केप्टिकल होता. आज त्याचा स्पा डे सारखा मी प्लॅन केला होता, पण त्याने माझा पोपट केलेला आहे पूर्ण. छान दिसतोयस.
हां,
हा बघ, त्याने बियर्ड पण अशीच मॅचिंग केली असती तर अजून उठून दिसला असता चेहरा.
बियर्ड.
मला ना हे कॅमेरावरती ऑन रेकॉर्ड घ्यायचं होतं. काय म्हणला तू?
आता आपण काय करायचं आहे?
ए, काय म्हणला? पटकन बोल परत.
छान आहे जे तू शोधलं ना magic cuts, it is a nice.
It is a nice काय एक्सपिरियन्स का?
Yeah, it was a nice experience. कारण माझी तर खूप फाटलेली खरं सांगू तर, कारण मी खूप लोकांकडून ऐकलेलं की ते लोक आपलं ऐकतच नाही, त्यांना कळतच नाही की काय करायचं आहे, ते आपल्या हिशोबानेच करतात.
<laughs>
पण हा he was like की तो मला विचारत होता आता काय करू, हे ठीक आहे का, ते ठीक आहे का. So I like that.
मला ते जास्त छान वाटलं असं तो उलटा हो. मला ना हे त्याने काय केलं ना खूप भारी वाटलं. इतकं असं डिफाईन्ड आहे हे आणि त्याने इतकं म्हणजे लक्ष देऊन केलं, असं नाही केलं की हा हाड आपल्या इथं हा म्हणजे असं घाईघाई करतात की हा त्यांचा हात बसलेला आहे असं दाखवायचा प्रयत्न करतात, बट ह्यांनी तो हा मला नाही वाटत असं प्रोफेशनल असा हे असेल.
आपल्या इंडियामध्ये नाही करत इतकं लक्ष देऊन, आपल्या इंडियामध्ये नाही. हां, हा, इतका प्रोफेशनल नसेल हा.
नाही नाही, म्हणजे ते असतात ना सर्टिफिकेटवाला असेल, बट त्यांनी प्रोफेशनली केलं जे काही केलं ते.
हा, तसा तसा.
त्यांनी इथे पण खूप छान असं फेड इन करायचं ट्राय केलं मागे पण. So I like it. It was a म्हणजे जेवढं मी इथे ऐकलंय की नाही आपल्याला सांगता येत नाही आणि मग ते कसेही कट करतात, त्यापेक्षा हा एक्सपिरियन्स खूप छान होता.
खूप खूप छान होता, खूप छान.
हां, आणि त्याचं नाव मो आहे, MOE.
MOE.
<laughs> तो सांगताना इतका लाजत होता.
आणि कॉमेडी पण करत होता तो टाइम टाइम टू टाइम.
हा, म्हणजे तसं तो ह्युमर टाकायचा ट्राय करत होता, बट हा
हा, एंटरटेन करायची कोशिश करत होता.
छान होता.
मी त्याला बोललो, "This small, this medium." तो माझा "This medium, this small."
<laughs> Small.
माझ्या आधी फाटलेली की यार, ह्याला कळत का नाहीये मी काय बोलतोय ते. पण नंतर तो हसला. मग I was like, हा ठीक
त्याला येईल पण का नाही असं वाटत होतं. नेक्स्ट माझं फर्स्ट आयटम आलेला आहे.
आहे.
मी तर इंडियाला पण गेलो नव्हतो. मी 8 महिन्यानंतर वडापावचं तोंड,
मी पण इंडियाला जाऊन वडापाव नाही खाल्ला.
बट तू दुसऱ्याचं खाल्लंय.
हा,
मी पहिल्यांदा वडापावचं तोंड बघते आणि यांचा पाव छान आहे. इथे ना युजली असा पाव मिळतो, असा डब्या डब्यासारखा. हा तसावाला नाही, हा एकदम सॉफ्ट आहे. मग मी आज मे बी मी पावभाजी खाऊ शकते इथे.
प्लीज.
मैं इतनी खुश, इतनी खुशी, मैं तुम्हें क्या बताऊं, इतनी कितनी खुशी. आता आपण खाऊया.
इतनी खुशी. किती, I guess 8 महिन्यानंतर ना?
8 महिन्यानंतर.
तुम्ही पण बघू शकता, वडापाव बघा.
अरे, कलर पण किती छान दिसतोय त्याचा. पण मग हे जास्त पीठ पीठ आहे.
एक्सप्रेशन ही सब कुछ बता रहे हैं.
खा खा, मिरची पण आहे. <laughs> एक्झॅक्ट इंडिया सारखा आहे. खा.
डोळ्यात पाणी आलेलं आहे.
बंद कर नाही का मी रडे. Next on the menu is dabeli आणि दही वडा. कसं आहे दही वडा? छान आहे. कालू टिक्की आहे.
आलू टिक्की.
आलू टिक्की छान आहे. आणि शेवटी आलेला आहे पाणीपुरी विदाऊट रगडा, बट ठीक आहे. How's the dabeli? Dabeli कशी आहे? छान आहे. हे असं आहे. मी हीच आहे ह्याचं नाव.
ते बघा, तिथे पाणीपुरी स्टेशन आहे. ही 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 ही. पाणीपुरी खाऊन छानच असेल. इसने मेरे को धोका दिया. दाबेली खूप भारी आहे. इंडियाची आठवण आली. छान आहे. तुम्ही म्हणाल एवढी काय रिॲक्ट करते, कारण का तुम्ही दररोज बघता, पण मी इथे बघून शॉक झाले. इथे हे बघा, इथे आज तक चालू आहे. आज तक. <laughs> मी इथे आल्यापासून पहिल्यांदा बघतीये हे चॅनल. मेन म्हणजे मी ही लिपीच पहिल्यांदा बघते इथे आल्यापासून बाहेर कुठे. तू बघितली आहे ही लिपी बाहेर कुठे?
इथे तर दिसतच नाही.
अरे बावर्चीमध्ये पण दिसली नाही आहे.
हा, बाहेरच्या पण.
असं का? बावर्ची तर पूर्ण हैदराबादी, म्हणजे ते गोल गोल लिपी पण दिसली नाही आहे. ही तर ठीक आहे, ही नाही दिसली तर गोल गोलवाली पण लिपी नाही दिसली आहे. एलियन फिलिंग येते मला, एलियन असल्यासारखं. मला म्हणजे आयुष्यात असं वाटलं नव्हतं की मी एकनाथ शिंदेंना बघून एवढी हॅप्पी होईन टीव्हीवरती. समोर ते चालू आहे आणि मी बघत बसली आहे. म्हणजे मला असं वाटतं की मी घरी आली आहे लिटरली. इतक्या दिवसानंतर पहिल्यांदा एवढे इंडियन्स बघितलेत एका ठिकाणी. आम्ही ज्या रेस्टॉरंटमध्ये जातो तिथे पण एवढे इंडियन्स नाही आहेत. येतात कधीतरी, पण ते मोस्टली 2 or 3च्या ह्याच्यानेच असतात.
का सांग बरं का असं?
काय कसं?
कारण ते जे रेस्टॉरंट आहे ना, नाही तुला सांगतो ना, ते जे रेस्टॉरंट आहे ते फक्त हैदराबादी रेस्टॉरंट
हां, मग सुरत पण ना.
आणि
तो म्हणतो ते जे रेस्टॉरंट आहे ते फक्त साऊथ इंडियन रेस्टॉरंट आहे आणि इथे हां, इथे सगळ्या टाईपचे चाट मिळतात, त्यामुळे इथे लोक जास्त येतात.
हे सगळं ग्लोबल, इंडियाचं ग्लोबल लेवलचं आहे ना.
आणि आज तर फ्रायडे इव्हनिंग आहे, सो सगळे असे असतील की चला वीकेंड चालू झाला आहे, आपण जाऊयात आता. हॅलो हॅलो, तर आता आपण आलेलो आहोत घरी आणि मी एक दोन गोष्टी घेतल्या, कारण का मला घरी यायचं नव्हतं आत्ता, पण बोर होतं घरी. आणि आता तर फ्रायडे नाईट चालू झाली आहे, म्हणजे असं नाही की कुठं. तर मी हे घेतलं आहे, हे $1.25ला इथं मिळतं. आणि अजून एक दोन गोष्टी घेतल्या, थांबा तुम्हाला दाखवते.
हां, सो तर मी हे अजून एक घेतलं आणि हे हा ब्रश कधी कधी मी हेअर ड्रायर यूज करते केस सुकवायला, तर त्याच्यासाठी हे पिन्स आणि हे पिन्स. ॲक्च्युली मला हे पिन्स घ्यायचे होते कारण की माझ्याकडे नाही आहेत आणि मग हे मला छान वाटले तर मी हे पण घेतले. सो येस, असा होता आपला आजचा व्लॉग आणि अशी होती विशालची हेअर कटिंगवाली जर्नी एक्सपिरियन्स. कसा होता? पळाला का पळतोय?
छान होता.